एक नंबर, दोन नंबर मिळालेला आपल्याला. दोन नंबर झाले झाले झाले. त्या दोन मावशी आजींच्या सुनबाई फायनल नाही बरं का? जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज महिला दिनानिमित्त ग्रामपंचायतीतर्फे कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तर खास महिलांसाठी हा कार्यक्रम आहे होम मिनिस्टरचा आणि त्यासाठी छान अशी तयार झालेली आहे आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी तयार झालेल्या आहेत. तर आम्ही आता थोड्याच वेळात निघतो आहोत ग्रामपंचायतीच्या इथे, जो होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे त्यासाठी. तर चला तुम्हीसुद्धा माझ्यासोबत या आणि पहा होम मिनिस्टरचा कार्यक्रम.
करूया. उपस्थित सर्व ग्रामस्थांचे तसेच महिला भगिनी तसेच जे काही आदरणीय मान्यवर इथं उपस्थित आहेत, सगळ्यांची नावं आता मी घेऊ शकत नाही, तरीही सर्वांना एकसाथ नमस्कार करून मी या कार्यक्रमाची सुरुवात करते. आपल्या मराठी ओके आपल्या मराठी संस्कृतीचा आराध्य
ती विशाल सोनवणे. गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवतो बासरी, विशालरावाच्या प्रेमामुळे मी आहे सुखी सासरी.
छान छान.
माझे नाव सुनंदा विष्णू शिंदे. खून विष्णुरावांचं नाव घेते शिंद्यांची.
काकू, इकडे इकडे लवकर एक छान गुलाबाचं फुल द्या. खुर्ची पकडायचे, कुणीही कुणाला पाडायचं नाही, जुना राग काढायचा नाही, शांततेत खेळायचं, ठीक आहे? नाहीतर 20 वर्षापूर्वी आमच्या बांधावर आली होती आणि वांगी नेलीस, बघतेच आता तुझ्याकडं, अजिबात चालणार नाही. छान खेळायचं, मजा घ्यायची. चला सुरुवात करूया. चला चला चला, त्या टाळ्या, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आपल्या स्पर्धकांसाठी, आपल्या तरुण स्पर्धकांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. इकडे इकडे इकडे, खुर्ची पकडायची, खुर्ची. आजी इकडे इकडे इकडे. पकडा पकडा लवकर लवकर खुर्ची. नाही, मधून नाही, मधून नाही, मधून यायचं नाही, नाही नाही. आजी तुम्ही खेळाचा नियम मोडला, असं मधून नाही यायचं. चला एक डाव भूताचा करायचा का? चालेल ना? बघा. बाई पण भारी र, बाई पण भारी देवा, बाई पण भारी र. किती उत्साह आहे आजींच्यात, जुनं रक्त आहे बघा, किती जोरात पाडतायत. लक्ष ठेवायचंय, कोण चिटिंग करतंय का? बसा बसा बसा, पटकन बसा. अरे चला.
एक खुर्ची, एक खुर्ची बाजूला. लवकर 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 जागा पकडायची. आजी पळा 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 पळा, आजी पळा. ओ बसतील त्या. हा सगळ्यात जास्त तरुण व्यक्ती आहे बरं का आपल्याला. आजी तुमचं नाव काय आहे?
सोनाबाई.
बरं का अजून पण खूप छान खेळतायत त्या. चला गटली का नाही बघा बरं. चला आता अटीतटीचा सामना. चला
तेरी अकड़ की रस्सी जल जाएगी, पकड़ मेरे यो ऊंची टेप नापेगी मेरी कितनी ऊंची नाक है, तेरी सांस जाए वो जोर पता।
मी तीन म्हणल्यावर सुरुवात करायची आहे, आधी नाही. मी तीन म्हणल्यानंतर सुरुवात करायची आहे. चला म्हणायचं का? नाही केलं तर तिकडे चला लवकर सगळे. 2 3. नाही नाही, बस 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 बस. अगदी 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 2 3 स्टार्ट. हळूहळू राऊंड सुटला नाही पाहिजे, बिलकुल राऊंड नाही सुटला पाहिजे. टाळ्या वाजवा जरा जोरदार. जोरात पळा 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 पळा. राऊंड फिरून, राऊंड फिरून, गोल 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 गोल. जोरात जोरात जोरात. हा हा ग्रुप जिंकलेला आहे. पटकन पळा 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 पळा. जोरात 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 ये. जोरात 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 ये. याला म्हणतात अटीतटीचा सामना. जोरात. नाही, बस बस. हा ग्रुप विजयी झालेला आहे बरं का.
तर मंडळी असं कोणी पडतंय तर कोणी काय होतंय, धडपड चालू आहे. तर इथे छोट्या मुलांचा छानसा डान्स, असे खूप वेगवेगळे कार्यक्रम इथे घेतलेले आहेत. तर त्यासोबत महिलांनी जसे उखाणे घेतलेत ना, तसेच पुरुषांनी सुद्धा उखाणे घेतलेले आहेत, तर तेही आपल्याला पाहायचे आहे.
उजनी सरी.
सुमतीचा मी राजकुमार,
सुमतीचा मी राजकुमार,
ती माझी एकमेव परी.
ती माझी एकमेव परी.
तर लग्नाला किती वर्ष झाली तुमच्या? 13 वर्ष झाली. हा म्हणजे नवीन नवीन आहे, अगदी 25-30 नाही. मग एक नाव घ्या आता छानपैकी. मिरचीत मिरची, कोल्हापूरची लवंगी मिरची.
मिरचीत मिरची, कोल्हापूरची लवंगी मिरची,
नाव मग कोमल लवंगी मिरची आहे का साधी मिरची आहे?
डबू मिरची.
अरे काय?
तोच प्रकार आहे.
ठीक आहे, असू द्या असू द्या असू द्या असू द्या.
मुलांचा प्रतिसाद खूप छान आहे.
खूपच आउट ऑफ the box उत्तर होतं हे माझ्यासाठी आणि खूप छान उत्तर दिलंय त्यांनी. ठीक आहे, पण आपल्याला लवंगी मिरचीच पाहिजे. बायकांनी लवंगी मिरचीच असल्या पाहिजे, बरोबर ना? जोरात. त्याशिवाय ठसका लागतो का? अरे काय ठसका लागू जरा, उत्तर घेऊया मोठ्याने. ठसका लागतो का? हा, तर मिरचीत मिरची, कोल्हापूरची लवंगी मिरची.
मिरचीत मिरची, लवंगी मिरची कोल्हापूरची.
कोल्हापूर. बर, कोमलचं नाव घेतो
कोमलचं नाव घेतो.
मी, तिचा पर्शन ती माझी अर्ची.
मी तिचा परशान, ती माझी आरची.
बर, मग एक डान्स झाला पाहिजे ना काकांचा. आता परशान युवा कार्यकर्त्यांचं प्रेरणास्थान दिसतंय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ओके, काकू आलेत का?
हां, आहे की.
काकू उभे राहा प्लीज. वा, निळी साडी, गोड गोड हसू, छान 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 छान. काकूंचं नाव काय आहे?
वैशाली.
वैशाली.
हां.
ओके, किती वर्ष झाली तुमच्या लग्नाला?
27.
लग्नाचा वाढदिवस कधी असतो?
25 एप्रिल.
25 एप्रिल. नक्की ना? कन्फर्म?
कन्फर्म.
कितवी म्हटलं? 27वी ना? 30व्या वर्षी मग काय गिफ्ट काय? बघा सगळ्यांसमोर आहे, कन्फर्म करून घ्या. 3 वर्षच राहिले. काय पाहिजे? विचार करतायत माझ्यासारखीनं किती काय काय सांगितलं असतं. बरं ठीक आहे, तुम्ही घरी गेल्यावर डिस्कस करा, काही प्रॉब्लेम नाही. चला काका, नाव घेणार ना तुम्ही? घेणार?
नाही, तुम्ही सांगा.
मी सांगू? बरं, वा छान. काकू बाहेर गेल्यावर फोन करतात का?
हां, करतात की.
सारख्या फोन करतात ना?
हां.
मग त्याच्यावरूनच आपण नाव घेऊ जरा बाई, साजेस एकदम.
हां, ओके.
ठीक आहे, जरा उभं राहता का? सगळ्यांना दिसलं पाहिजे ना तुम्ही. चला, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत.
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत.
मी बाहेर गेल्यावर,
मी बाहेर गेल्यावर
हा सॉरी, वैशाली मला सारखी करती फोन,
वैशाली मला करते सारखी फोन,
कारण माझ्याशिवाय
माझ्याशिवाय तिला नाही करमत.
तिला नाही करमत.
ओके.
वा छान छान, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. उखाणे आवडतात का सगळ्यांना? आवडतात का? आपलं ते तुमचं महादेवाची पिंड वगैरे आता मला ते आवडत नाही, बर्फाच्या राशी वगैरे जरा वाईट असं असल्यावर जरा मजा येते ना. चला, आ वा वा, उत्स्फूर्त प्रतिसाद स्वतःहून माईक घेतलाय. काका काका तुमचं नाव सांगा, नाव सांगा.
दीपक.
खूप छान.
बरं, मैत्रिणीचं नाव सांगा आता का आजी म्हणून तर तुम्हाला घेतलंय. चला आता आपण एक हास्य क्लब सुरू करणार आहे आपला, आपल्याला शिकवणार आहेत आपल्या मावशी. चला सुरुवात करायची. 1, हात घ्या हात घ्या हात घ्या, चला 1, हाताची घडी काढायची सगळ्यांनी, नुसतं हसायचं आपल्याला. हा 1 2 3 स्टार्ट. टाळ्या होऊन जाऊ द्या, टाळ्या जोरात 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 टाळ्या होऊ द्या. ही एकमेव मैत्रीण आहे तिला आनंद झाला प्रचंड. कुणाची मैत्रीण आहे? छान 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 छान. खूप खूप आभार तुमचे, तुम्ही इथं आला आणि थोडंसं तरी मला मग फोन लावायचा का? नंबर आठवण येत असेल का नाही? एवढा वेळ बायको घराच्या बाहेर आहे. एकदा सांगा, तुमचा फोन आहे का? तुमचाच फोन घरी आहे? फोन कोणाचा जवळ आहे? कोणाचाच नाही. उचलतील ना एवढ्या रात्रीचं? हा, चला ह्या काकी जरा लईच ऍक्टिव्ह आहेत, जरा वाईट बघू काका पण ऍक्टिव्ह आहेत का? हा? चला फक्त एवढंच. अहो मला लईच आठवण येते. हा, नाही लई लई बस एवढी दोनच वाक्य. नाही नाही काय करायला लावणार. ठीक आहे. नाही नाही आम्हाला ऐकायचं पूर्ण काय येतंय. चला ऐकायचं ना सगळ्यांना? एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे काकूसाठी. जोर.
Hello, I love you. अहो तुमची खूप आठवण येते हो. Hello, I love you. Hello, हा संध्या बोलते. हॅलो,
रंगलाय तुमच्या झाली ना आता? हा?
राणी बोलते. बोलू दे नका. तुम्हाला लय आठवण येते.
बोला काहीतरी.
अहो काका, फोन म्यूटवर टाकला काय? हॅलो, कटच केला. त्यांना नाही आठवण. चला, कुणाच्या लावायचा? एक ऑडियन्स मध्ये रिक्वेस्ट आहे बरं का, मान ठेवला पाहिजे आपण, मान ठेवला पाहिजे. कोण कोण कोण? अश्विनी, अश्विनी ताई कोण आहे? चला, जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. करा की अहो, काय कुठं, फक्त एवढं म्हणायचं, अहो लय आठवण येते, बस, बाकी काहीच नाही, तेवढंच. फक्त नाव सांगायचं नाही बरं का, आधी नाव सांगायचं नाही. सगळ्यांनी शांततेत ऐका बरं का.
हॅलो हॅलो, मला लय आठवण येते. हॅलो, काहीतरी बोला की. मी अश्विनी बोलते.
कंबर, आ कंबर, कंबर, असं नाही, असं नाही, असं नाही, असं नाही बरं का. चला, म्हणणार ना, थोडासा ट्विस्ट पाहिजे ना. नुसतं गुडघा मेंदू गुडघा मेंदू करून कंबर दुखली का नाही तुमची? मग कंबर म्हणायला पाहिजे ना. चला परत एकदा, गुडघा मेंदू मेंदू गुडघा गुडघा मेंदू. कोणाचा गेला नाही ना मेंदू गुडघा? बघा अजून आहे ना जागेवर. हा चला, गुडघा मेंदू मेंदू गुडघा. दमला का? दमला नाही ना? मग थोडं झालं पाहिजे. चला, गुडघा मेंदू मेंदू गुडघा गुडघा मेंदू कप. चला, विनर झाले त्यांनी बाजूला यायचंय. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
पिकल्या दोन्ही कान्हा रे, जाऊ दे पिकल्या दोन्ही.
टाळ्या होऊन जाऊ द्या आपल्या सेमी फायनलिस्टसाठी. टाळ्या, जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. एक नंबर, 2 नंबर मिळालेला आपल्याला. 2 नंबर झाले झाले झाले. त्या दोन मावशी आजींच्या सुनबाई फायनल नाही बरं का, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. चला चौघी फायनलिस्ट, चला पुढे पटकन, लवकर लवकर. 2 मिनिटं, 2 मिनिटं, जरा रिफ्रेश व्हा, रिफ्रेश व्हा थोड्या. पैठणीने जिंकणार आहे, सांगा की जरा ऍक्शन मधनं. हा मग जरा जावा की पुढे जाऊन सांगा की मीच पैठणी जिंकणार कशाला आली फायनलला? हा हा हा, एक नंबर, एक नंबर. जोरात जोरात, जरा जोरात झालं पाहिजे, जोरात जोरात. अरे बापरे, अरे बापरे, जोरात. काका आलेत का? काका आलेत का? जरा पुंगी वाजवायला सांगितली. बस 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 बस, खूप मजा आली, खूप मजा आली. बस बस बस, ठीक आहे. खूप खूप छान गेम सुरू करायचा आहे. लक्षात आलंय ना? कुणी विसरलं नाही ना? ठीक आहे, एक दोनच मिनिटं. जोरात जोरात जोरात, हळूहळू सावकाश. आपापल्या रिस्कवर खेळायचं बरं का. पैठणी एवढी सोपी नाही. जोरात. टाळ्या उजवण्यापेक्षा फायनल चालू आहे. जोरात हात वर करून टाळ्या झाल्या पाहिजेत. पळू नका, उडी मारा जायचंय. उड्या मारायची, उड्या उड्या मारायची. लाल साडी, लाल साडी कडेला संध्याताई. उडी मारायची, उडी, उडी मारायची, उडी, उडी मारायची, उडी, उडी मारायची, उडी, उडी मारायची, उडी. पैठणीचा वेड लागलं मला. लवकर ग्लासात ग्लास घातलेले पाहिजेत. झालं झालं, डन. पहिला विनर मिळालेला आपल्याला. दोघींमध्ये आता तुमचं चाललंय. जोरात टाळ्या झाल्या पाहिजे आपल्या विनरसाठी. सावकाश. चला चला चला, 2 नंबर, 3 नंबर. एक मिनिट. भरपूर असतील मन मौजी, पण लाखात एक माझा महेश फौजी. चला, पहिल्या नंबरची पैठणी फायनली देतोय आपण विनरला. मांढरे मॅडम प्लीज पुढे या. रुपयेच होते, म्हणजे 5% तुम्हाला डिस्काउंट देतो. त्यानंतर जर तुम्ही भरली मार्च पर्यंत, सप्टेंबर टू मार्च तर भरली तर 100ची 100च रुपये घेतली जाते. आणि त्याच्यानंतर जर तुम्ही भरली मार्च नंतर तर 5% जास्त रक्कम तुमच्याकडून वसूल केली जाते. बरोबर ना? 1 रुपया नसला तर कंडक्टर गाडीतनं खाली उतरवायचा, बरोबर ना? आपल्या काळात कॉलेजला असताना. मग तसंच आपली जी इमेज आहे, 2च मिनिटं थोडंसं लांबवलंय मी, ह्या कार्यक्रमाच्या नादात मी विसरून गेले. आजी, मला एक प्रश्न विचारायचा आहे मावशी तुम्हाला सगळ्यांना. तुम्हाला माहिती का की आपल्या भारतामध्ये सगळ्यात जास्त प्रदूषण आहे? कशाचं आहे माहिती आहे तुम्हाला? कशामुळे होतं आपलं प्रदूषण? हवेचं प्रदूषण प्लास्टिकमुळे. अगदी बरोबर आहे, बरोबर. तुम्ही जर घरातला कचरा बाहेर टाकलाच नाही, तो जाळलाच नाही, तर प्रदूषण.
एकदा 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 उचलून घ्या एकदा. वाव, छान. ही आहे भारतीय नारी. एका जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत एका स्वीट कपलसाठी. एकदा उचलून घ्या ताईला आमच्यासाठी. जोरात जोरात जोरात. ओ छान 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 छान. तुमचं प्रेम असंच फुलत राहू दे. एकदा दोघं I love you आणि I love you to. जोरात.
I love you.
I love you too. Wow, किती गोड. असंच तुमचा संसार फुलत राहावा. आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी आहेत. कसा वाटला कार्यक्रम? मला एक प्लीज तिघी जणींनी प्रतिक्रिया द्यायला थांबाल का? एक 2 मिनिटं प्रतिक्रिया. कसा वाटला तुम्हाला सगळ्यांना कार्यक्रम? एकच मिनिट जरा ग्रुप करा आपण.
तर मंडळी, छान असा हा होम मिनिस्टरचा कार्यक्रम झालेला आहे आणि तिन्ही पण पैठणीच होत्या. तिन्ही पण पैठणी जिंकलेल्या आहेत, त्या तुम्ही पाहिल्याच आहेत की कोणी कोणी जिंकलेल्या आहेत ते. आणि खूप सुंदर असा हा कार्यक्रम झाला. खूप थकलो आहे कारण 7:30 वाजल्यापासून जवळजवळ 11:15पर्यंत चालू होता हा खेळ आणि <laughs> मला नाही भाग घेता आला कारण मी लाईव्ह शूट करत होते, त्यामुळे मी नाही करू शकले, म्हणजे भाग नाही घेऊ शकले. पण नेक्स्ट टाईम नक्कीच प्रयत्न करेन. पण आनंद मात्र म्हणजे अगदी मनसोक्त घेतला. असा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.